live Maharashtra digital news, हक्कासाठी लढणाऱ्यांचा बुलंद आवाज.
परभणीतील मोठी बातमी. मातंग समाजाचे आंदोलन तीव्र, आरक्षण वर्गीकरणाच्या मागणीवर प्रशासन मौन. परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मागील 50 दिवसांपासून मातंग समाजाचं आंदोलन सुरू असून आज या आंदोलनाला अधिक तीव्र वळण मिळालं आहे. आज आंदोलनकर्त्यांनी हलगी वाजवत जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून निवेदन दिलं. निवेदनात नमूद केलं आहे की महाराष्ट्रातील अनुसूचित जाती समूहात 59 जातींचा समावेश असला तरी आरक्षणाचा वास्तविक लाभ केवळ काही ठराविक जातींनाच मिळतो, तर मातंग व तत्सम समाजाला न्याय मिळत नाही. त्यामुळे आरक्षणाचं वर्गीकरण करून प्रत्येक गटासाठी स्वतंत्र आरक्षणाचा कोटा निश्चित करावा, अशी त्यांची मागणी आहे. आंदोलनकर्त्यांनी स्पष्ट इशारा दिला आहे की जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आंदोलन थांबणार नाही. यावेळी जिल्हाधिकारी यांना निवेदन देताना गणपत भिसे, उत्तम गोरे, अशोक उबाळे, अविनाश मोरे, सारजाबाई भालेराव, जानकाबाई वाहळे, गिरजाबाई कांबळे तसेच लाल सेनाचे कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परभणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आलेलो आहोत. परभणी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर मागच्या 50 दिवसापासून बेमुदत धरणे आणि निदर्शने हे आंदोलन सुरू आहे. आजचा 50वा दिवस होता आणि म्हणून 50व्या दिवशी आम्ही जिल्हा प्रशासनाला भेटण्यासाठी आलेलो होतो. <clears throat> परंतु आज जिल्हाधिकारी संभाजीनगर येथे बैठकीला गेल्यामुळं त्यांची बैठक होऊ शकली नाही. परंतु योगायोगानं आज परभणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये SC ST कमिशनचे मेंबर गोरख लोखंडे साहेब ना, गोरख लोखंडे साहेब यांची प्रशासकीय बैठक सुरू होती. त्या प्रशासकीय बैठकीमध्ये त्यांनी आम्हाला येण्यास अनुमती दिली आणि त्यांना प्रत्यक्ष भेटून आम्ही निवेदन या ठिकाणी सादर केलेलं आहे. आणि त्यांना महाराष्ट्रामध्ये जे सोनई नावाचं गाव आहे त्या ठिकाणचा जो काय संजय वैरागर या युवकावर अमानुष हल्ला झालेला आहे, जालन्यामध्ये विकास लोंढे या युवकाची हत्या झालेली आहे आणि परभणी जिल्ह्यामध्ये बाबुलतार नावाचं गाव आहे त्या ठिकाणी अंगद गालफाडे या युवकावर सुद्धा असाच प्राणघातक हल्ला झालेला आहे. आणि महाराष्ट्रामध्ये जे काही अनुसूचित जाती म्हणजे खास करून दलितावर जो काही अत्याचाराची मालिका सुरू झालेली आहे ती मालिका थांबण्याचं नाव घेत नाही. ही बाब आम्ही या ठिकाणी SC ST कमिशनच्या सदस्य महोदयांच्या ध्यानात आणून दिलेली आहे आणि त्यावर त्यांनी प्रशासकीय लेवलला कारवाई करण्याचे त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आणि हे जे 50 दिवसापासून सुरू असलेले जे आंदोलन आहे त्या आंदोलकाची जी मागणी आहे की न्यायमूर्ती बद्दर समिती स्थापन होऊन आज वर्ष पूर्ण झालेलं आहे, आता हा 13वा महिना आलेला आहे, तरीसुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संदर्भात कुठलीही कारवाई केलेली नाही. म्हणून मातंग समाजामध्ये प्रचंड रोष आहे, संताप आहे. या संतापाला वाट करून देण्यासाठी आणि सरकारकडे आमच्या भावना घेऊन जाण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी आम्हाला जो शब्द दिलेला होता की 3 महिन्यामध्ये आम्ही अनुसूचित जाती आरक्षणाचं वर्गीकरण करू, त्या शब्द दिलेला होता, परंतु त्यांनी अजूनही वर्गीकरण केलेलं नाही. म्हणून आम्हाला जो का तुम्ही आमच्यासोबत वादा केलेला होता तो वादा तुम्ही तोडत आहात, म्हणून 10 डिसेंबर 2025 रोजी जागतिक मानवी हक्क दिनी आम्ही नागपूर येथील हिवाळी अधिवेशनावर विधानभवनावर आम्ही वादाना तोड मोर्चा आम्ही घेऊन निघालेलो आहेत आणि मुख्यमंत्र्याने आमच्यासोबत केलेला वायदा तोडलेला आहे, असा आमचा या मोर्चाचा आक्रोश असणार झाला आणि तो आक्रोश नागपूरच्या हिवाळी अधिवेशनावर 10 डिसेंबर रोजी या ठिकाणी दिसणार आहे.